आपल्या कुवतीपेक्षा जास्त स्वप्न पाहतो ना. साधारण शूटिंग सुरू होण्याच्या एक आठवडा आधी मला हा कॉल आला. ना घोडस्वारी शिकायला वेळ होता, मी घोडस्वारी केली आणि ॲक्च्युअल शूटला वेगळी तिथलीच ती घोडी होती आणि दोन तीन ते बदलले, सिमिलर दिसणारे असे. पण ॲक्च्युअल परमेश्वर समोर आल्यावर त्याची काय अवस्था होईल, काही अंशी माझी तशी अवस्था झाली. माझ्या पोटात गोळा आला.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. अभंग तुकाराम हा चित्रपट लवकरच तुमच्या भेटीस येतोय आणि या निमित्ताने या चित्रपटात एक महत्त्वपूर्ण भूमिका ज्याने साकारली आहे असा अजिंक्य माझ्यासोबत आहे. अजिंक्य, कसा आहेस?
खूप छान.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
आता जसं मी म्हटलं की एक महत्त्वपूर्ण भूमिका साकारली आणि ही भूमिका मला असं वाटतं की marathi प्रत्येक कलाकाराला वाटतं की ही भूमिका आपण साकारावी. सो मला हे म्हणायचं आहे की तूच तुझ्या भूमिकेबद्दल एक सविस्तर प्रेक्षकांना सांग.
आपल्या कुवतीपेक्षा जास्त स्वप्न पाहतो ना, तसं कुठेतरी स्वप्न मी कुठेतरी असं पाहिलेलं असेल लहानपणी की कृष्णाची भूमिका करता यावी आणि छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका करता यावी. पण हे बोलण्याचं धाडस कधी विशेष कुठेच नाही केलं, म्हणजे कधीच. पण ते कुठेतरी तुमचे तुमच्या सुप्त इच्छा युनिवर्स ब्रह्मांड ऐकत असतं आणि ते अशा प्रकारे पूर्ण होईल, इतक्या लवकर पूर्ण होईल असं मला वाटलं नव्हतं. त्यातल्या त्यात विशेष मला हे वाटलं की दिग्पाल लांजेकर सर जे की दिग्दर्शक आहेत आणि जे ओळखले जातात, ज्यांचा इतका अभ्यास आहे you know Chhatrapati Shivaji महाराजांच्या संपूर्ण चरित्रावर आणि त्यांच्याकडून तुम्ही प्रेझेंट होणार ॲक्टर म्हणून एखाद्या प्रोजेक्टमध्ये, ह्या विचाराने पहिले तर मला खूप आनंद झाला. आणि तुकाराम महाराजांच्या आयुष्यातल्या काही प्रसंगांपैकी एक महत्त्वाचा प्रसंग म्हणजे जिथे छत्रपती शिवाजी महाराज त्यांना येऊन भेटले आणि कशानुसार ते इन्स्पायर झाले, दोघे एकमेकांच्या असण्यातून, एकमेकांच्या बोलण्यातून, एस्पेशली संत तुकाराम महाराजांनी त्यांच्या अभंगांमधून जशा प्रकारे त्यांना एक प्रेरणा दिली छत्रपती शिवाजी महाराजांना. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं वय साधारण अठरा एकोणीस वर्षांचे महाराज साकारायला मिळेल हे मला कळल्यावर मला असं वाटलं की wow, this is our opportunity. आणि कुठेतरी परमेश्वर एका एका वेळी आपल्यावर खुश होतो ना, तसा तो माझ्यावर झाला असणार. साधारण शूटिंग सुरू होण्याच्या एक आठवडा आधी मला हा कॉल आला. ना घोडस्वारी शिकायला वेळ होता, ना महाराजांची एक चाल शिकण्यासाठी महाराजांची एक सर्टन बॉडी लँग्वेज असली पाहिजे, डायलॉग डिलिव्हरी असली पाहिजे. सो ह्या सगळ्याची तयारी करण्यासाठी मला थँकफुली दिग्पाल दादाने, दिग्पाल सरांनी वेळ दिला आणि मीही जाऊ शकलो त्यावेळेला. सुदैवाने कुठलं शूट मी करत नव्हतो. तर हो म्हणण्याशिवाय माझ्याकडे एक तर पर्याय नव्हता. ते विचारता क्षणी मी त्यांना हो म्हणालो आणि पुढे एक एक गोष्टी घडत गेल्या. आणि
जसं तू म्हणाला की दिग्पाल सरांकडनं फोन आला, जेव्हा तो फोन आला आणि विचारण्यात आली की छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका आहे आणि तुला ती साकारायला आवडेल का किंवा तू ती साकारशील का, काय होता जो पहिला थॉट येतो ना असा मनात की अरे आपण हे पाहिलेलं स्वप्न आणि अशा पद्धतीने आपल्या समोर आलं?
समजा आपल्याला आपण परमेश्वराची खूप भक्ती करतो आणि एखादा कोणी भक्त असेल जो खूप भक्ती करतो, पण परमेश्वर भेटावा ही त्याची इच्छा, सुप्त इच्छा कायमची असेल किंवा व्यक्त केलेली इच्छा ही कायमची असेल, पण ॲक्च्युअल परमेश्वर समोर आल्यावर त्याची काय अवस्था होईल, काही अंशी माझी तशी अवस्था झाली. माझ्या पोटात गोळा आला ह्या विचाराने. कारण आजच्या तारखेची शोकांतिका अशी आहे की दिग्गजांना सुद्धा सोशल मीडियावर असो किंवा कुठेही त्यांच्या कुठल्या कामाने, त्यामध्ये झालेल्या कुठल्या त्रुटीने किंवा बोलण्यामध्ये झालेल्या काही त्रुटीने एवढं ट्रोल करतात की मला ते सगळेही विचार येऊन गेले की बापरे, आपल्याला हे झेपणार आहे का, आपण तेवढ्या योग्यतेचे आहोत का. पण अगेन जसं मी म्हणालो की जी टीम इतकी सक्षम आहे, जिने बॅक टू बॅक इतके सिनेमे छत्रपती शिवाजी महाराजांवर आणि संतांवर पण केलेत, सो त्यांच्याकडून फोन आल्यामुळे कुठेतरी हा विश्वास पण होता की जर ते विश्वास दाखवतायत तुझ्यामध्ये तर Ajinkya just go for it आणि बघू काय होतंय.
मला सांग की जेव्हा कळालं की महाराजांची सतरा अठरा वर्षाचे जे महाराज तुला साकारायचे आहे, किती चॅलेंजिंग होतं हे तुझ्यासाठी आणि त्यासाठी किती वेगळी मेहनत केली?
खूप चॅलेंजिंग, कारण महाराजांचा मला असं वाटलं परफॉर्म करताना की भाव खूप वेगळा दाखवला गेला आहे. कारण जिथे महाराज नतमस्तक होत आहेत किंवा जिथे महाराज चरण स्पर्श करतायत, जे की ते करूच शकतात, उलट जितका शौर्यवान व्यक्ती असेल तितके ते नम्रही असतात असं म्हणतात. आणि तसेच छत्रपती शिवाजी महाराज पण होते. आऊसाहेबांकडून ज्यांना प्रेरणा मिळाली आहे, ज्यांना सतत you know स्वराज्य निर्मितीबद्दल ज्ञान मिळालंय, शिक्षण मिळालंय आणि तशी तयारी त्यांची आहे. ह्या काळामध्ये संत तुकाराम महाराजांकडे त्यांना पाठवलं जातं. संत तुकाराम महाराजांचा पवित्रा पाहून, आता तुम्ही सिनेमामध्ये पाहालच, पण एका अर्थी कुठेतरी ट्रिक करण्याच्या हिशोबाने किंवा एक परीक्षा घेऊया, अशा अशा नावाची एक व्यक्ती मावळामध्ये ऐकिवात येते असं आऊसाहेब जेव्हा महाराजांना सांगतात, छत्रपती शिवाजी महाराजांना, तेव्हा एक प्रकारे परीक्षा घेण्याच्या हिशोबाने ते खूप साऱ्या गोष्टी, सोनं नाणं आणि बऱ्याचशा अशा गोष्टी घेऊन जातात, सजवलेला घोडा आणि असं तुकाराम महाराजांकडे. त्यावर संत तुकाराम महाराजांचं जे रिॲक्शन आहे किंवा त्यावर संत तुकाराम महाराजांचं जे म्हणणं आहे ते जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज पाहतात आणि त्या यंग एजमध्ये आणि त्यांच्या अंगावर जे शहारे येतात, त्यांना जे एक वेगळी आत्मभूती होते. सो तेच ते सगळं दाखवणं, त्यामध्ये त्यांचा निरागसपणा पण दिसावा, त्यांचं सूर्यासारखं तेज कुठे कमी होता कामा नये, त्यांच्या डोळ्यांमधले ते भाव जिथे ते भावूक होत आहेत पण शेवटी छत्रपती भावूक होत आहेत हा फील पण असावा. आणि त्यांचा तो एक मधला ते बाल शिवाजी म्हणजे बाल छत्रपती शिवाजी महाराज पण वाटायला नको आणि ते प्रौढ प्रताप छत्रपती शिवाजी महाराज पण दिसायला नको असे असं ते मध मधलं वय जिथे त्यांनी नुकतेच काही गड किल्ले जिंकलेत, तो एक तडफदारपणा, ते एक नवचैतन्य, ते सगळं दाखवण्याबद्दलचा जो एक अभ्यास करून प्रयत्न केलाय तर तो होपफुली प्रेक्षकांना आवडावा.
येस, पण मला आता हे ऐकायचं आहे की हे सगळं तू अभ्यास केला आहेस आणि इतकं म्हणजे लुक कधी रिव्हील करणार आहेस हेही जाणून घ्यायचं होतं.
मला स्वतःला खूप उत्सुकता आहे आणि जसं की मी म्हणालो, उत्तम टीम ह्या सगळ्यावर काम करते, तर हळूहळू एक एक गोष्टी प्रेक्षकांपर्यंत याव्यात असाच त्यांचा अट्टहास असणार आहे. खूप मेहनत घेतली आहे, खूप मनापासून कामं केली आहेत सगळ्यांनी आणि मी पण. ह्यामधली घोडस्वारी करता करता म्हणजे दोन तीन दिवसांची जराशी रिहर्सल करता प्रत्येक वेळी वेगळ्या घोडीसोबत, घोड्यासोबत मी घोडस्वारी केली आणि ॲक्च्युअल शूटला वेगळी तिथलीच ती घोडी होती आणि दोन तीन ते बदलले, सिमिलर दिसणारे असे. तो एक माझ्यासाठी खूपच मोठा टास्क होता, कारण जोवर तुम्ही स्वतःवर आहात, तुम्ही धावताय पळताय सगळं ठीक आहे, जेव्हा एक वेगळा प्राणी तुमच्यावर डिपेंडंट आहे आणि तुम्ही त्याच्यावर डिपेंडंट आहे, तर तो एक प्रयत्न मी केला. ते सगळं खूप छान वाटतंय स्क्रीनवर असं मला वाटतंय. तर लुक रिव्हील लवकरच होईल आणि मी स्वतः खूप उत्सुक आहे सात नोव्हेंबरसाठी, जिथे अभंग तुकाराम ही आमची हा आमचा सिनेमा घेऊन आम्ही सगळ्यांपुढे येऊ.
येस, पण मला अजिंक्यला विचारायचं आहे, अजिंक्य तू नेहमी स्वतःचं मत ठामपणे मांडतो आणि मला हे फार आवडतं. म्हणजे कोणतीही गोष्ट असो अ, जी वाईट घडलेली असेल तुझ्यासोबत तरी तू खूप जण घाबरतात, तू कधी घाबरताना दिसला नाहीस किंवा आता मित्राचं जे निधन झालं त्यावरही तू बोललास. मला सांग, कलाकाराने आता हे स्टेप घेणं किती गरजेचं आहे?
मी हे नक्की म्हणेन की जेव्हा तुम्ही स्वतःच्या हिमतीवर जगत आले आहात आणि तुम्ही प्रामाणिकपणे कष्ट करत जगताय, आणि मी छोट्याशा शहरातून आलो आहे, परभणीमधून, आणि खूप मेहनतीने मी इथे पाय रुजवण्याचा, खूप जे योग्य नाहीत वाटत त्या प्रोजेक्ट्सना नाही म्हणण्याचा किंवा चांगले प्रोजेक्ट्स वाट्याला यावे आणि आले तर ते उत्तम मेहनत घेऊन कष्ट करून चांगल्या टीमसोबत सगळ्यांपुढे येण्याचा किंवा प्रेक्षकांसमोर ते प्रोजेक्ट आणण्याचा मी प्रयत्न करतो. सो मला नाही वाटत घाबरण्याचं काही काम आहे, काही कारण आहे. आपण योग्य शब्दात जर आपलं योग्य मत मांडलं तर घाबरण्याचं काही कारण नसावं.
येस, नक्कीच. आणि तुला या भूमिकेसाठी all the very best. Thank you so much.
Thank you so much. Thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.